सरकारने एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात तारीख जाहीर केली आहे. आता हे पैसे कधी जमा होणार, कोणाला मिळणार आणि जर पैसे नसेल आले तर काय करायचं, या प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपण लगेच बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत सहभागी असलेल्या महिलांचे आधार लिंक असलेलं बँक खातं असणं गरजेचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता दोन मे पासून महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये या पैशांची थेट खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण जर का तुमच्या खात्यात अजून पैसे आले नाही तर घाबरू नका. काही जणांना आज, काहींना उद्या, तर काहींना पाच तारखेपर्यंत हे पैसे मिळतील. ही माहिती Aditi Tatkare मॅडम यांनी दिलेली आहे, म्हणजे बातमी ऑफिशियल आणि खात्रीशीर आहे. जर पाच तारखेनंतर सुद्धा तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर एक म्हणजे खातं आधार कार्डशी लिंक आहे का ते तपासा आणि दुसरं म्हणजे जवळच्या महिला व बालकल्याण कार्यालयात संपर्क साधा. मित्रांनो, जर का तुमच्या संपर्कात अशा बहिणी असतील ज्यांना ही माहिती माहीत नाही तर त्यांच्याशी ही माहिती लगेच शेअर करा. अशाच महत्त्वाच्या योजना आणि अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.